नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला तर आजूबाजूच्या गोष्टी ऐकून माहीतच आहे की घोर कलियुग चालू झाले आहे आणि आपल्या लहान मुलांना या लहान वयातच अध्यात्माची गोळी लावणेही फार महत्त्वाचे आहे. या घोर कलियुगात अध्यात्म का महत्त्वाचे आहे तर बघा, सुख आहे पण समाधान नाही, पैसा आहे पण मन शांती नाही आणि लोक आहेत पण नात्यांमध्ये प्रेम नाही. कारण घोर कलियुग याचं कारण आहे. आजचा काळ असा आलाय की लोक स्वतःच्याच आत्म्यालाही विसरलेत. पण तुम्ही सतर्क राहिले पाहिजे आणि तुमच्या मुलांना अध्यात्म हे शिकवलेच पाहिजे. माणसामध्ये नकारात्मकता वाढली आहे आणि लोकांच्या मनात क्रोध, मत्सर, लोभ आणि द्वेष हे प्रचंड वाढला आहे. सकारात्मक राहण्यासाठी अध्यात्म हे आधार ठरतं. मानसिक शांती हरवत चालली आहे. सोशल मीडिया, स्पर्धा, तणाव यामुळे मन अस्वस्थ राहतं. ध्यान आणि जप हे मनाला स्थिर ठेवते. खोटी सुख आणि पोकळ यश, पैसा, प्रसिद्धी मिळवूनही लोक आतून दुःखीच आहे. खरं तर सुख आत्मशांतीतच आहे. कर्माचा आपल्याला विसर पडतोय. लोक झटपट यशासाठी कोणताही मार्ग अवलंबत आहे, पण कर्माचा परिणाम हा कधी ना कधी नेहमी मिळतो. मानसिक आणि शारीरिक आजार देखील वाढले आहेत. चिंता, डिप्रेशन व अनिद्रा यासाठी मेडिटेशन आणि मंत्रजप हाच उपाय आहे. माणुसकी कमी होत आहे, स्वार्थ हा वाढत चालला आहे. अध्यात्म प्रेम, दया आणि करुणा हे सगळं आपल्याला शिकवते. या घोर कलियुगात समाधान नाही तर फक्त स्पर्धा चालू आहे. प्रत्येकजण दुसऱ्याला मागे टाकायला बघतोय आणि त्यासाठी काहीही करतोय. पण खरं समाधान हे आत्मज्ञानात आहे. कुटुंबातील संवाद हा कमी होत आहे. मोबाईल, टी व्हीमुळे घरातील संवाद हरवत आहे. धार्मिक ग्रंथ, ध्यान याने कुटुंब जोडले जाते व संवादही वाढतो. आपण तर बघतोय की लहान मुलांवर देखील चुकीचा प्रभाव पडत आहे. फास्ट फूड, जसे टी व्ही आणि मोबाईलमधले वाईट कंटेंट, चुकीच्या सवयी यामुळे लहान मुलांचं भविष्यसुद्धा धोक्यात आहे. त्यांना योग्य मार्गदर्शनाची गरज आहे आणि देवावरचा विश्वास देखील कमी होतोय. विज्ञानासोबतच श्रद्धा, विश्वास आणि चांगल्या कर्माची जोड हवी आहे. तर या घोर कलियुगात फक्त बाह्य सुख आणि पैसा नव्हेच तर सद्बुद्धी, प्रेम आणि भक्ती देखील हवी आहे, कारण हेच आपल्याला खऱ्या सुखाकडे नेईल. तर वरील सर्व गोष्टींमुळेच लहानपणीच आपल्या मुलांना अध्यात्माची गोळी लावणे हे महत्त्वाचे आहे. तर लहानपणीच मुलांना अध्यात्माची गोळी लावल्यामुळे मन शांत व स्थिर राहते. लहानपणीच मेडिटेशन, मंत्र, प्रार्थना याची सवय लागल्याने मन अधिक शांत व एकाग्र होते. मुलांमधील स्ट्रेस, तणाव हा कमी होतो, कारण लहान वयातच ध्यान, श्वासोच्छवास तंत्राची सवय लागल्याने व मेडिटेशनची सवय लागल्याने मोठेपणी तणावाचा सामना करणे हे सोपे जाते. मुलांमधील आत्मविश्वास वाढतो. तर अध्यात्मामुळे मुलं स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवायला शिकते आणि त्यामुळे ते कोणत्याही परिस्थितीत आत्मविश्वासाने उभे राहते व सामोरे देखील जाते. आपल्या लहान मुलांची निर्णय क्षमता देखील सुधारते. तर अध्यात्माच्या मदतीने मूल भावनांच्या आहारी न जाता समजूतदारपणे निर्णय घेत असते. मुलांचा स्वभाव हा सौम्य व सकारात्मकच राहतो, कारण क्रोध, अहंकार, द्वेष हे कमी होतो आणि मनात प्रेम, दया, करुणा निर्माण होते. मुलांच्या अभ्यासात प्रगती होते. ध्यान आणि मंत्रांच्या कंपनामुळे स्मरणशक्ती देखील वाढते व मुलांची एकाग्रता सुधारते. हे देखील यामुळे चांगले राहते. योग, ध्यान, मंत्रजप यामुळे मानसिक व शारीरिक आरोग्य सुधारते आणि मुलांच्या लहान वयातच त्यांना वाईट कर्म, चांगले कर्म आणि त्याच्या फळाचा अर्थ समजल्यास मूल जबाबदारीने वागायला शिकते. आपल्या आयुष्याचा खरा उद्देश आपल्याला समजतो. केवळ पैसा, प्रसिद्धी मिळवणे हा आयुष्याचा हेतू नसून तर आतून आनंदी व समाधानी राहणे हेच खरे समाधान आहे, हे महत्त्वाचे आहे. तर या गोष्टींमुळेच आपल्या लहान मुलांना अध्यात्माची गोडी लावणे किंवा अध्यात्माची त्यांना माहिती करून देणे हे महत्त्वाचे आहे. मुलांसोबतच आपल्याला देखील अध्यात्माची माहिती असणे हे महत्त्वाचे आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडल्यास अशा अधिक उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.